हॅलो, नमस्कार मैत्रिणीनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार, तर आजच्या दिवसाचे तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. व्हिडिओला सुरुवात झाली आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. तर आज गुरुवार असल्या कारणानं ना मी सर्व देव इथं किचनवरच घासते, चांगले स्वच्छ असं पितांबरी लावून, कारण देवघर जिथं आहे तिथं ना पाणी वगैरे लय सांडतं ना, म्हणून मी सगळे देव किचनवरती आणते. आणि पूजेला लागणारी भांडी मी आदल्या दिवशीच घासते, म्हणजे बुधवारी संध्याकाळीच घासून स्वच्छ पुसून वगैरे ठेवते. जसं की तामण आहे, आरती, निरंजन वगैरे काय असेल ते. पण बऱ्यापैकी देव असतात जे देवाला पाणी पिण्यासाठी ठेवतो किंवा प्रसाद वाटी ठेवतो, हे आता घासून घेते. आधी सगळे देव छान असे पितांबरी लावून घासून घेतलेले आहे, स्वच्छ पाण्याने धुवून छान असे ठेवलेले आहेत. आणि आता हे मस्त असा टॉवेल घेतला आहे आणि आता टॉवेलने स्वच्छ असे पुसून या ताटामध्ये ठेवणार आहे. आणि ह्या ज्या तीन वाट्या दिसत्या आहेत तुम्हाला, तर एक अन्नपूर्णा मातेची आहे आणि एक ज्या आपण कवड्या ठेवतो किंवा महाराजांना प्रसाद ठेवण्यासाठी एक वाट, अशा तीन वाट्या आहेत माझ्याकडे. तर आता सगळे मी घासून स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर आजच ना गुरुवार होता म्हणून मी काय केलं, जे अन्नपूर्णाचं आणि कवड्यांचे जे तांदूळ होते खाली ठेवलेले असतात ते तांदूळ मी आजच बदललेत. खरं तर पौर्णिमेला बदलायचे असतात, पण गुरुवार, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा असं बदलू शकतो आपण, असं काही नाही आहे. तर कोण कोण तांदूळ पिवळे करतात, मग पिवळे न करता मी थोडंसं म्हणजे हळदी कुंकू वाहून छान असं तांदूळला मिक्स करून घेतले, चोळून चोळून तांदूळला सगळं हळदी कुंकू लावून घेतलं आहे. थोडासा लालसर कलर येतो, पांढरे पण नसू नये म्हणून. तर दोन्ही वाट्यामध्ये छान असा आता तांदूळ भरून एका वाटीमध्ये कवड्या आणि एका वाटीमध्ये अन्नपूर्णा माता. तर कवड्याची आणि अन्नपूर्णा मातेची वाटी आपली तयार झालेली आहे भरून. आता फक्त पूजा करायची बाकी राहिलेली आहे. आणि देवसुद्धा छान असे सुकले होते, म्हणजे छान स्वच्छ कपड्याने मी पुसून घेतले होते, ताटात ठेवून घेतले होते. आता फक्त देवघरामध्ये त्यांची स्थापना करायची बाकी होती. तर स्थापना वगैरे मी केली. आणि एक खंत आहे की आज ना फुलंच नाही ती मला जास्त व्हायला रात्री ना फुलं आणायची विसरून गेले मी, काल मिस्टरांना सांगितलंच नाही आणायला. तर असं कधी कधी असं होतं, जेवढी माझ्याकडं फुलं होती तेवढीच वाहून घेतलेली आहेत. फुलं जास्तीची असली ना कसं मन प्रसन्न आणि खूप छान वाटतं. पण असो, आणि आजची पूजासुद्धा खूपच सुंदर झाली होती, खूप प्रसन्न वाटत होतं. आणि प्रत्येक गुरुवारी ना मी स्वामी महाराजांची पूजा वेगळी करत असते, पण यावेळेस या गुरुवारी मी देवघरामध्येच त्यांची पूजा केलेली आहे. तर आज गुरुवार आहे, तर सीझनचा लास्टचा आपला गाजराचा हलवा करूया म्हटलं. गाजर आणली होती मिस्टरांनी आणि खूप छान होती, गोड होती एकदम अशी, खायला पण आपण जेवणासोबत घेतली ना तर खूप छान लागत होती. हलवा बरेच जण कुकरमध्ये वगैरे उकडून करतात, मोठे मोठे काप करून गाजराचे उकडून शिट्ट्या करून घेतात, पण मला नाही तसं आवडत, ते वेगळंच लागतंच आणि चव पण लागत नाही. जी आपली पारंपरिक पद्धत आहे खिसून गाजराचा हलवा करायचा, मी तसंच गाजर छान असं खिसून घेतलेलं आहे आणि बदाम आणि काजूचे काप करून घेतलेले आहेत. गाजराचा हलवा तर भरपूर वेळा केला, पण वेगवेगळ्या पद्धतीनं केला होता. कधी खावा टाकला होता, कधी दूध पावडर टाकली होती, कधी साधाच केला होता. आणि आज जरा आणखीन थोडीशी वेगळ्या पद्धतीनं करायचं म्हणून तीच पद्धत, तीच रेसिपी साधी सिंपल तुमच्यासोबत शेअर करावी असं वाटलं मला, म्हणून मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज गुरुवार म्हटलं काहीतरी गोडाचा पदार्थ व्हायला पाहिजे, म्हणून एक छान असं पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये 4 चमचे मी तूप टाकलेलं आहे. मी पातेल्यात करते कारण कढई माझी भाजी वगैरे केलेली आहे त्याच्यामुळे. आणि जे काही आपण बदामाचे काप केले होते ते छान असे तुपामध्ये आता मी परतून घेते. अगदी बारीक गॅसवरती, जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा, नाही तर लगेच करपतं. एकदम छान असं लालसर काजू आणि बदाम आपले भाजून घ्यायचे आहेत. आणि तूप मी जरासं कमी टाकले, तुम्हाला जास्तीचं आवडत असेल तर तुम्ही जास्तीचं सुद्धा टाकू शकता, पण मला एवढं तूप जास्त नाही आवडत म्हणून मी थोडंसंच टाकलेलं आहे. तर छान असं आपलं काजू आणि बदाम भाजून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण किसून घेतलेलं आणि गाजर. तर बदाम आणि काजू आपले छान असे परतलेले आहेत, लालसर झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये किसून घेतलेलं गाजर टाकून घ्यायचं. गाजर टाकल्यानंतर सगळं मिक्स करायचं. ते छान असं तुपामध्ये गाजरसुद्धा भाजून घ्यायचं आपल्याला. तर इथे एक माझ्याकडून चुकी झाली म्हणजे ती की काजू बदाम मी नंतर टाकायला पाहिजे होते, वरतून ते काढून घ्यायला पाहिजे होते. पण मला वाटलं की लागल चांगलं, पण ते मला खाताना जाणवलं की ते जे क्रंचपणा येतो ना ते खाताना ते नाही जाणवला, एकदम असे मऊ पडले होते बदाम आणि काजू. तर ते किस टाकायच्या आधी ते बदाम आणि काजू तुम्ही काढून मग किस टाकून छान असा परतून घ्या. नंतर आपल्याला छान असं भाजून घेतलं ना त्याच्यावरती ताट झाकायचं आहे आणि एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. गाजर छान असं तुपामध्ये भाजून झाल्यानंतर त्याच्यावरती ताट ठेवलं मी, 10 मिनटं वाफ काढून घेतली. तर बघा, हे मिक्स केल्यानंतर एकदम तुपाचा सुगंध सगळीकडे सुटला होता घरामध्ये आणि गाजर बऱ्यापैकी आपलं मऊ व्हायला लागलं होतं. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे दूध. दूध मी निम्मं निम्मं टाकले, आधी सगळंच एकदम ओतलं नाही, पहिलं एक वाटी आधी वतून घेतलेलं आहे. तर ते एक वाटी वतून घेतलं, नंतर मी छान असं मिक्स केलं. परत एकदा ताट झाकून 10 मिनटं वाफ काढून घेतली. तर पहिल्या वाटीभर दूध टाकलेलं सगळं गाजर त्याच्यामध्ये छान बऱ्यापैकी शिजलं होतं. आता दुसरी वाटी टाकायची वेळ आली होती. तर दुसऱ्या वाटीत मी 3 चमचे कस्टर्ड पावडर घेतली आणि वाटी भरून दूध घेतलं होतं. छान असं गुठळ्या मोडून दूध मिक्स करून घेतलं आणि तेच त्या गाजराच्या हलव्यामध्ये वतून घेतलं आणि छान असं मिक्स केलं. आणि परत साखर टाकली लगेचच मी. साखर मला जेवढी मला पाहिजे तेवढी गोड चवीप्रमाणे आवडीप्रमाणे माझ्या टाकलेली आहे. तुम्ही कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता तुमच्या तुमच्या आवडीनुसार. पण साखर टाकली आणि परत 10 मिनटं शिजू दिलं मी. इतका छान झाला होता गाजराचा हलवा ना, खरंच खूप मस्त झाला होता. एकदम क्रीम असं क्रीमी टेक्स्चर झालं होतं आणि पेढा खाल्ल्यासारखं लागत होतं, इतकं भारी लागत होतं. खरंच या पद्धतीनं एकदा नक्की करून बघा. तर साखर टाकून छान असे मिक्स करून परत ताट झाकून ठेवलेलं आहे मी, वाफ काढून घेतली. नंतर छान अशी त्याच्यामध्ये वेलची पूड टाकली आणि मिक्स करून घेतलं. खूप छान गाजराचा हलवा झाला होता एकदम. तुम्हाला बघून समजतच असेल की कसं त्याचं टेक्स्चर आहे वगैरे. वेलची पूड टाकली, छान असं मिक्स केलं आणि मस्त असं वाटीत स्वामी महाराजांसाठी नैवेद्य काढून घेतला मी, कारण मला मिस्टरांना तो टेस्ट करायला द्यायचा होता, म्हणून मी महाराजांसाठी आधीच काढून ठेवला. चुकून एखाद्या वेळेस आपण खाऊन जातो आणि लक्षात नाही राहत, तर म्हणून मी महाराजांसाठी आधी काढून ठेवलेला आहे वाटीमध्ये आणि खूप खूप भारी झाला होता. एकदा नक्की करून बघा असा गाजराचा हलवा. नंतर मी माझं वाचन वगैरे केलं, तो काही व्हिडिओ घेतलेला नाही आहे मी. आणि काल माझी मशीन मी नीट करायला टाकली होती, ती मशीन आज मिस्टर घेऊन आले होते. तर मशीन वगैरे आणली तर मशीनवर खूपच सारा पसारा होता. किती पण जागा असली तर कमीच पडते आपल्याला बायकांना. तर स्वच्छ असे मशीन वगैरे सगळी मी पुसून घेतली आणि खूप दिवसांनी आज मशीन चालवणार होते मी. तर मशीन अगदी स्वच्छ सगळी पुसून घेतली. मिस्टरांनी ती मला जोडूनसुद्धा दिली छान अशी. आणि ह्याच्यावरती ते काळं काळं दिसते ना, तेच त्याच्यावरती स्टिकर होतं एक, माप वगैरे होती त्याच्यावरती. पण आमच्या गौरीने ते फाडून काढल्यामुळं तो चिकटपणा तिथंच राहिला आहे. पण बघते तो कशाने निघताय. फायनली माझी मशीन आता सुरू झालेली आहे आणि मी माझा काही क्लास वगैरे झालेला नाही आहे, पण बघून बघून मी कपडे शिवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो असा होता आजचा साधा सिंपल व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.